Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मंद्रुपमधील कुस्ती स्पर्धेत नेपाळच्या देवा थापाने अवघ्या 10 मिनिटांमध्ये हरियाणाचा सोनू बंगारू यांना आसमान दाखवले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे आयोजित केलेल्या कुस्ती स्पर्धेत नेपाळच्या देवा थापा यांनी मात केली. हरियाणाची सोनू बंगारूवर मात करून नेपाळच्या देवा थापाने अवघ्या 10 मिनिटांमध्ये आसमान दाखवले. सुमारे 2 तास चाललेल्या स्पर्धेसाठी सोलापूर येथील महात्मा बसवेश्वर सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख अण्णप्पा सतुबर, भाजपचे युवा नेते मनीष देशमुख, माजी जिल्हा पंचायत समिती सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष काँग्रेसचे नेते महादेव कोंगनुरे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सभापती अप्पाराव कोरे, माजी उपसरपंच रमेश नवले, नांदणीचे सरपंच शिवानंद बंडे, कुस्ती स्पर्धेचे संयोजक रेवणसिद्ध मेंदगुंडले, RK फाउंडेशनचे मोतीलाल राठोड, मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुल्ले, सोलापूर पोलीस अधीक्षक कार्यालयातील वाचक शाखेचे डॉक्टर नितीन थेटे, अमर पाटील, युवा नेते संतोष बरुरे, लोकमंगल बँकेचे चंद्रशेखर येरनाळे, गौरीशंकर मेंदगुंडले, विश्वनाथ हिरेमठ, दक्षिण सोलापूर तालुक्यासह परिसरातील राजकीय व सामाजिक क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूर आणि इथं दयानंद ख्याडे. हो, कुस्ती चालू झाली. देवा थापा कुस्ती आत घ्या.
सिद्धेश्वर एक्सप्रेस एक वर्धापन दिनानिमित्त मामा म्हेत्रे
अनादी काळापासून कुस्तीची परंपरा.
खाली सिद्धांना मेंढगुंद यांच्या नेतृत्वामध्ये
हो, डोक्याला डोका भिडला, डोक्यात विचाराने कुस्तीला प्रारंभ आहे.
अशा
हो रेवण सिद्ध मेंढगुले साहेब, पैसे फिटले, गवतला होता त्याच्यापेक्षा गर्दी.
पैसे फिटले,
देवा थापाचे चाहते लोक इथं आलेले आहेत. फिरता राहा, फिरता.
मर्दुनक्याने वरती खर्च करणार,
घर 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 घर
वरती खर्च करणारे मंडळी जंगली.
वा घर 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 भर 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 भर.
वा! उपस्थित आहे मेंढ.
आनंद खाडे, शाबास, शाबास. आणि हत्ती चालू झाले.
आणि दयानंद खाडेच्या अंगात आल्यासारखं व्हायला लागलं.
वा, इकडं तिकडं डोला लागलाय दयानंद खाडे.
हीच धरती आहे.
शाबास, वा,
असा करंट आणि पारा दयानंद थांबलेला आहे.
येत नाही आता.
आजचं मैदान यशस्वी करण्यासाठी
टाळ्या वाजवा, टाळ्या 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 टाळ्या.
कौतुक साहेब रेवणसीदा अण्णा मेंढगुते मित्र परिवार आणि गुरुसीता अण्णा.
शाबास. हो हो हो, कुस्ती करे देवा.
कुछ किए बिना जोरदार नहीं.
चलो
शाबास!
चलो,
जो जीता वही सिकंदर.
वा, त्याला ऍक्शन किंग म्हणतात, ऍक्शन किंग.
शाबास देवा थापा.
वा, चलो कुस्ती करिये.
फाट्यातलं अगं,
बाप रे बाप, बाबा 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 बाबा, अभी धोबी लगाओ, चले कुछ तो करिए.
काय, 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 बोट मुरगाळलं, बोट मुरगाळलं, बोट मुरगाळलं. देवा थापा, अपना अस्त्र निकालिए.
हो
अरे रे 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 रे, बोट मोडतोय का दयानंद? का मोड?
हो, आत घ्या, आत. नाही नाही, चले चले.
बस. अरे वा वा वा.
हो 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 हो,
बघा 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 बघा.
भले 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 भले. चलिए सोनू कुमार, चलिए. क्यों भागता है तू? बड़ा होके क्यों भागता है? चलिए अंदर.
एकदा.